सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांचं आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे, तर या नवरात्र उत्सवामध्ये अष्टमीला आपण असे काही उपाय करायचे आहेत की जे केल्यामुळे आपल्या घरातील जी काही आपली संकटं असतील त्यातून आपली मुक्तता होते आणि बरेच असे प्रश्न आपले सुटतात. तर या संदर्भात माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. अष्टमीच्या दिवशी कोणते आपण उपाय करावे, तोडगे करावेत ही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. तर असं मानलं जातं की जो कोणी या दिवशी माता दुर्गेची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला देवीचा विशेष आशीर्वादसुद्धा मिळतो. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळं या दिवशी वीर अष्टमी असं सुद्धा या दिवसाला म्हटलं जातं. ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी निर्जल उपवास केल्यास मुलांचं दीर्घायुष्य वाढतं. तसंच या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. गौरीला लाल चुनरीही अर्पण करू शकता. आपल्या दुर्गा मातेला आपण लाल चुनरी सुद्धा तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. मैत्रिणींनो, कालच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलं कन्यापूजन कसं करावं. तर अष्टमी दिवशी कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे आणि यामध्ये दुर्गेच्या नऊ रूपांचं प्रतीक म्हणून आपण नऊ मुलींना घरी बोलावून प्रेमाने खाऊ घालतो. असं मानलं जातं की कन्यापूजन केल्यामुळं देवी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. या दिवशी काही उपाय केल्याने जीवनातील संकटसुद्धा आपल्या नाहीशी होतात. तर अष्टमी दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहेत ते आता आपण पाहूया. घरातील संकटापासून जर तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल तर या अष्टमीला तुम्ही देवीला मोगऱ्याचा गजरा आणि भोलेनाथांना विड्याच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करा. याचा तुम्हाला त्वरित फायदा झालेला दिसून येईल. तर तुम्ही कोणत्याही तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अष्टमीच्या दिवशी एखाद्या सुवासिनीला तुम्हाला बोलवायचं आहे, तिची खणा नारळाने ओटी भरायची आहे. तसंच देवीची मनोभावे पूजा करायची आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपण या दिवशी बोलून द्यायची आहे. यामुळं तुमची त्वरित इच्छा या दिवशी ओटी भरल्यामुळं पूर्ण होते. खूप दिवस जी रखडलेली कामं असतात ना ती पूर्ण करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवीला गूळ किंवा खीर अर्पण करा.
जर तुम्ही या दिवशी कन्यापूजन करत असाल तर जेवणानंतर स्टेशनरीच्या दुकानामधून एखादी भेटवस्तू मुलींना नक्की द्या. अडकलेली कामे नक्कीच तुमची पूर्ण होतील. यामध्ये तुम्ही लाल चुनरीसुद्धा देऊ शकता. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं सतत आजारी पडत असतील तर महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचा हवन करायचा घरामध्ये आणि यासोबतच कन्यापूजेच्या वेळी मुलींना खेळणी तुम्ही या दिवशी भेट देऊ शकता. देवीला जर तुम्हाला प्रसन्न करायचं करून घ्यायचं असेल तर तुम्ही नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी दुर्गाला केळी अर्पण करा. यासोबतच कन्यापूजेच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. असं केल्याने देवी माता प्रसन्न होते असं मानलं जातं. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे तुमचे एखादे काम तुम्हाला पटकन व्हावे असं वाटत असेल तर या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही देवी भगवतीची ओम दुम दुर्गाय नमः असा एकशे आठ वेळा मंत्र बोला आणि मनातील जी काही इच्छा आहे ती या दिवशी कन्यापूजेच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल देऊन भेट द्या आणि ही मनातील इच्छा बोलून दाखवा. न त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी चालू असतील तर अष्टमी तिथीला महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि मेकअपचं साहित्य अर्पण करावं. या दिवशी मुलींना कोणतेही तांब्याचं भांडं भेटवस्तू म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे तुम्ही महाअष्टमीच्या दिवशी लाल वस्त्र परिधान करायचं आहे आणि देवी दुर्गेची पूजा करायची आहे. याशिवाय कन्या पूजेच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खाऊ घाला आणि दानासह फळंसुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता आणि त्यांचा निरोप तुम्ही घ्यायचा आहे. कन्या पूजेसाठी तुम्ही खीर बनवा, कारण असं केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि व्यवसायात नफा मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. म्हणून कन्या पूजेच्या वेळी नक्की तुम्ही खीर बनवा. पुढचा उपाय तो म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी भगवती देवीची विधिवत पूजा जर आपण केली
तर ती आपल्यावर लवकर प्रसन्न होते असं सुद्धा म्हणण्यात येतं. पुढची गोष्ट ती म्हणजे अष्टमीच्या दिवशी आपण विड्याच्या पानावर, विड्याची जी पानं असतात त्या पानांवर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि देवी दुर्गेला त्या अर्पण करायच्या. यामुळं आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतात आणि लवकरच आपल्याला धनप्राप्तीचा योगसुद्धा जुळून येतो. आता देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. ज्यांना कर्जाची चिंता सतावत असेल त्यांनी हा उपाय अवश्य करा.
तर पाच लवंगा आणि पाच वेलची अशा तुम्हाला घेऊन अर्पण करायच्या आहेत. यामुळं प्रत्येक प्रकारच्या कर्जातून आपली मुक्ती होते आणि साहजिकच मनशांतीसुद्धा आपल्याला लाभते. ज्यांना नोकरीत अडचणी येत असतील त्यांनी काय करायचं बघा, तर ज्यांना नोकरीमध्ये अडचणी येतात त्यांनी नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावावं आणि देवी दुर्गेला हे पान अर्पण करावं आणि त्यानंतर रात्री पान उशाखाली ठेवायचं आणि सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर हे पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवा. यामुळे नोकरीत येणाऱ्या अडचणी तुमच्या दूर होऊन दूर होतील आणि तुम्हाला अपेक्षित असं फळ मिळेल. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे जर तुमच्या मुलामुलींचे विवाह जुळत नसतील, वैवाहिक समस्या येत असतील तर त्यांनी नवरात्रीमध्ये मंगळवारी किंवा शनिवारी पानाच्या पुढच्या बाजूला कुंकवाने जय श्रीराम लिहायचं आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानांच्या हातावर हे पान ठेवायचं आहे. देवी दुर्गेला विड्याचं तांबूल बनवून अर्पण करा. यामुळं जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धीचं आगमन होत असतं. तसंच नाव लौकिक मिळत नाही बघा, कधी कधी आपल्या कामाची प्रशंसा होत नाही, तर महाअष्टमीच्या दिवशी पानावर आपण विड्याच्या पानाला मोहरीचं तेल काही थेंब ठेव टाकायचे विड्याच्या पानावरती आणि हे पान देवी दुर्गेला आपण अर्पण करायचं. यामुळं करिअरमध्ये निश्चितच आपल्याला यश मिळतं आणि त्याचबरोबर चांगली नोकरीची ऑफरसुद्धा मिळू शकते. तसंच अष्टमी तिथीला गरीब तसेच गरजूवंत जे लोक आहेत, गरजवंत, त्यांना आपल्या सामर्थ्यानुसार अन्न, कपडे, धान्य काहीही यापैकी आपण दान करू शकतो. तसंच चुनरी, कंगवा, आरसा, टिकली, गंध, कुंकू, बांगड्या मुलींना या दिवशी निश्चितच दान करा. यामुळे आपली जी काही मनातील इच्छा असेल ती निश्चितच पूर्ण होते. कन्यापूजेच्या वेळी मुलींना दही, जलेबी खायला द्या. त्यांना आवडणारी वस्तू, भेटवस्तू देऊ शकता. असं केल्यानं देवीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो आणि करिअरमध्ये सुद्धा आपल्याला यश मिळत असतं, असा अनेक जणांचा विश्वास आहे. अष्टमी तिथीला देवीला लाडूसुद्धा अर्पण करावेत बघा आणि मुलींना मालपुवा प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ घालावा. असं केल्यामुळं आर्थिक संकटातून आपली मुक्ती होते. त्याच्यानंतर पुढचा उपाय ते म्हणजे तुमची मुलं शिक्षणात कमी पडत असतील तर मुलांचा हात लावून आपण अष्टमी तिथीला देवीला पेढ्याचा प्रसाद दाखवा आणि त्यांच्याच हाताने हिरवा कपडा, शिक्षणात शिक्षण उपयोगी वस्तू जसं की वही, पेन अशा वस्तू तुम्हाला दान वस्तू दान करायच्या आहेत. त्याचबरोबर हिरव्या भाज्या, नंतर कास्याचे भांडं,
त्याच्यानंतर हिरवी डाळ अशा गोष्टीसुद्धा तुम्ही दान करा. तुम्हाला लवकरच शुभ फळ प्राप्त होईल, म्हणजे तुमची मुलं शिक्षणा शिक्षण व्यवस्थित घेतील. त्याच्यानंतर पुढचा उपाय ते म्हणजे महाअष्टमीला प्रगती आणि यशासाठी महागौरीला गुळाची खीर अर्पण करा. लहान मुलींना पिवळं वस्त्र आणि अकरा रुपयांची दक्षिणा द्यायला तुम्ही या दिवशी विसरू नका. तर हे होती काही छोटेसे उपाय आणि माहिती. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.